BTNEWS7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदेड शहरात काही भागातील पथदिवे 3 महिन्यापासून दिवसरात्रही सुरूच. आर्थिकदृष्ट्या डबघाईस असलेल्या महापालिका प्रशासनाचा असाही बेजबाबदारपणा. पथदिवे बंद असलेल्या नागरिकांमधून तीव्र संताप. नांदेड शहरातील Anandnagar, Bhagyanagar, workshop corner, Deglur Naka, tyre board, Bilal Nagar, Ganganagar, Khudbai Nagar, Pakiza Nagar, Hyderabad road, Umar colony यासह अन्य काही भागातील पथदिवे गेल्या 3 महिन्यापासून दिवसरात्र म्हणजेच 24 तास सतत सुरूच असून स्थानिक नागरिकांनी याविषयी तक्रारी करूनही महापालिका प्रशासनाकडून त्याची दखल घेतली जात नाहीये. आर्थिकदृष्ट्या डबघाईस असलेल्या महापालिका प्रशासनाचा असा प्रकारचा बेजबाबदारपणा पाहता शहरातील पथदिवे कधी बंद तर कधी चालू राहणाऱ्या भागातील सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात असल्याचे सध्या दिसून येत आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये मागील 2.5 ते 3 वर्षापासून प्रशासक राज सुरू आहे. लोकनियुक्त पदाधिकारी आणि नगरसेवक नसल्यामुळे मनपा प्रशासनात मनमानी व सावळ्या गोंधळाचा कारभार सुरू असल्याने कोणाचाच पायपोस कोणामध्येच राहिला नसल्याचे दिसून येत आहे. महापालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे शहराच्या विविध भागातील नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात अडचणी निर्माण होत आहेत.